दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी.
नवतारिणी प्रेरणा स्त्री शक्तीचे या विशेष कार्यक्रमातून आज आपण अशा एका नवतारिणीस भेटणार आहोत जी कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम करत असताना समाजसेवेचा वसा हाती घेऊन स्वतःला सिद्ध करते. सिंधुताई सपकाळ यांच्या कार्यातून प्रेरित होऊन त्यांच्या समाजसेवेचा वसा पुढे चालविण्याचा यांचा खारीचा वाटा आहे. मग नेमकी ही नवतारिणी आहे तरी कोण, पाहूयात या विशेष कार्यक्रमातून. आदिवासी पाड्यांमध्ये महिलांसोबत मनसोक्त गप्पा मारणाऱ्या या आहेत शीतल भोवड. या महिलांसोबत गप्पा मारताना त्यांच्या रोजच्या जीवनातील संघर्ष कमी करण्याचं काम त्या करतात. मुलांच्या शिक्षणापासून ते घरातील अन्नधान्यापर्यंत पाड्यातील गरजवंत आदिवासी महिलांना पुरवठा करण्याचे काम त्या करत आहेत. ही सेवा करताना त्यांच्या चेहऱ्यावर कुठलाही कर्तव्य केलेल्याचा भाव नसतो, असतो फक्त मायेचा ओलावा. त्यांना त्यांच्या या कार्यात साथ लागते ती त्यांच्या सहकाऱ्यांची.
माझं नाव गणेश प्रभाकर दुधवडकर. मी शाळेत असल्यापासून म्हणजे शालेय लाईफमध्ये असल्यापासून शीतल ताईंना ओळखतो. अं, मी जेव्हा जेव्हा म्हणजे जेव्हा जेव्हा तिला काही गरज लागेल त्यावेळेला मी नेहमी तिच्यासोबत असतो. आत्तापर्यंत म्हणजे तिचं जी सेवा आहे ती निस्वार्थ सेवा आहे, त्यासाठी मी नेहमी तिच्या पाठीशी उभा राहिलो आहे आणि याच्या पुढेही राहणार आहे. ते असं कसं अं, काही माणसं जी असतात त्यांच्या म्हणजे सेवा करण्यामागे काहीतरी स्वार्थ लपलेला असतो, पण तिच्या सेवा करण्यामध्ये ती निस्वार्थपणे सेवा करत असते, त्यामुळे मी नेहमी तिच्यासोबत असतो.
एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम करत कुटुंबाचा गाडा हाकणे आणि त्यातही वेळ काढून सेवा कार्य करणे हे आव्हान शीतल यांनी स्वीकारले. त्यांचा हा प्रवास तितकासा सोपा नव्हता. कोरोनाच्या काळात आपल्या अडीच वर्षांच्या चिमुकल्याला स्वतःपासून दूर ठेवून कोरोनाग्रस्तांसाठी काम करणे हे त्या माऊलीसाठी सोपे नव्हते. सेवा कार्यात आपली ममता आड येऊ नये म्हणून त्यांनी आपल्या पोटच्या मुलाला आपल्या आईकडे सोडून क्वारंटाईन सेंटर पासून ते स्मशानभूमीपर्यंत लॉकडाऊनच्या काळात रस्त्यावर उतरलेल्या शीतल भोवड भांडुपकरांनी पाहिल्या आहेत.
मदत आम्ही सुरुवात केली. मी तर अक्षरशः मला आठवतंय की मी कोरोना काळात जवळजवळ दोन तीन बॉडीज अगदी स्मशानभूमीपर्यंत त्यांचा अंत्यसंस्कार सुद्धा केले आहेत. म्हणजे माझ्या आयुष्यातली ती पहिली वेळ होती जिथे मी अ, स्मशानभूमीमध्ये स्त्रियांनी जायचं नाही अशा रेस्ट्रिक्शन मी तिथे तोडल्या होत्या आणि कोणीच नाही तर कदाचित हे कर्म परमेश्वराने आपल्याकडून अ, करून घ्यायचं ठरवलंय असं समजून अ, त्यांच्या अंत्यविधीसुद्धा केल्या आहे. म्हणजे अक्षरशः त्यांचं तेराव्याला आम्ही फार मोठी अशी पूजा नाही, पण एक प्रार्थना केली की अशी अशी व्यक्ती आज हयात नाही आहे, पण ती तिला मार्गस्थ होऊ दे किंवा तिच्या आत्म्याला शांती लाभू दे. अशी छोटी छोटे छोटे मग हळूहळू असा प्रवास चालू झाला.
मग अ, कोरोनाचा काळ संपला, पण मला सेवा चालूच ठेवायची होती. मग आदिवासी पाड्यांवर शैक्षणिक जी मदत लागते ती म्हणा, मग असंख्य आता कसं लोकांना कळतं की प्रामाणिकपणे ह्यांची सेवेची कामं चालू झाली आहेत तर फंडिंग करतात. आणि मी स्पेशली त्यांना असं सांगते की आम्हाला पैसा नको, आम्हाला वस्तू द्या, म्हणजे जेणेकरून देणाऱ्यालाही एक विश्वास मिळतो आणि त्या वस्तू योग्य ठिकाणी पोहोचवण्याचं काम आमचं असतं. त्यामुळे लोकंसुद्धा आता स्वतःहून मदत करतात आणि अशी ही सेवा चालू झाली ती अविरतपणे चालूच राहील. कारण पुढचं ध्येयही माझं तेच आहे की थोडीशी माझीही बाळं मोठी झाली की मी स्पेशली सिंधुताईंना मानते, कारण सिंधुताई ह्या माझ्या आदर्श आहेत. तर प्रेम देता आलं पाहिजे आणि प्रेम वाटायला हवं हे मला प्रकर्षाने वाटतं आणि तेच मी आत्तापर्यंत करत आली आणि यापुढेही करत राहीन.
इथेच न थांबता वेश्या व्यवसायाच्या गरजेत सापडलेल्या महिलांना मदतीचा हात देणे, तृतीयपंथीयांचे प्रश्न सोडवणे, परिसरातील गरजवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य पुरवणे तसेच वैद्यकीय मदत देणे अशी सेवा कार्य त्या वेळोवेळी करत असतात. इथेच न थांबता शीतल भोवड यांनी कलेची उपासना देखील केली आहे.
म्हटलं की आठवते ती एक जोडी कोणाची? अध्यात्मात जास्त तर महिला मंडळ असतं ना, सकाळी उठायचं आणि आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर देवाची आराधना करायची.
सुस्वर भजन गायनासोबतच शॉर्ट फिल्म मधून छोटी भूमिका करून आपली कला उंचावतात. त्यांच्या सूत्रसंचालनाने राजकीय आणि सामाजिक इव्हेंट्स देखील गाजतात. एखादे समाजकार्य करण्यासाठी नामांकित संस्थेचे बॅनर, भरमसाठ अर्थसहाय्य, कार्यकर्त्यांचा फौजफाटा आपल्या मागे उभा असणं महत्वाचं नसतं, असतं फक्त निस्वार्थ सेवेचं व्रत. शीतल या निकषावर खऱ्या ठरतात. अशा या नवतारिणीला शहर मुंबईचा सलाम. व्हिडिओ जर्नालिस्ट सुमय दंडवतेसह विद्या अमृतकार, मुंबई.